सोलापूर महानगरपालिका निवडणुकीची आरक्षण सोडत आज मंगळवारी हुतात्मा स्मृती मंदिर येथे आयुक्त सचिन ओंबासे यांच्या उपस्थितीत काढण्यात आली. प्रभाग क्रमांक एक मधील पहिल्या जागेवर आरक्षण पाहूयात. प्रभाग एक मध्ये अनुसूचित जाती म्हणजेच एस सी मध्ये ओपन म्हणजे महिला किंवा पुरुष दोघांना संधी मिळाली आहे, तर दुसऱ्या जागेवर ओबीसी महिला, तर तिसरी जागा महिला ओपनसाठी राखीव झाली आहे, तर चौथी जागा ओपनसाठी सुटली आहे. प्रभाग क्रमांक दोन मध्ये पहिली जागा अनुसूचित जाती ओपनसाठी आरक्षित निघाली आहे, तर दुसरी जागा ओबीसी महिलासाठी राखीव झाली आहे. तिसऱ्या जागेवर महिला ओपनची शीट निघाली आहे. चौथी जागा ही ओपनसाठी सुटली आहे. प्रभाग क्रमांक तीन मध्ये पहिली जागा ओबीसी महिलासाठी राखीव झाली आहे, तर दुसऱ्या जागी महिला ओपनसाठी सुटली आहे. तिसरी आणि चौथी जागा ओपनसाठी आरक्षित झाले आहेत. प्रभाग क्रमांक चार मध्ये पहिली जागा अनुसूचित जाती महिलासाठी राखीव झाली आहे, तर दुसरी जागा ओबीसी महिलासाठी सुटली आहे. तिसरी आणि चौथी जागा ओपनसाठी खुले झाले आहेत.